राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातल्या भाजपा शिवसेना महायुतीमध्ये सहभागी होण्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या संदर्भात एका पत्रामध्ये त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. गेली अनेक वर्ष आपण राजकीय जीवनात वाटचाल करत असून अनेक प्रकारची मंत्रिपदं आणि जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत, असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. या जबाबदाऱ्या सांभाळताना आपण कोणत्याही मुद्द्यापेक्षा विकासाला प्राधान्य दिलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही भूमिकातून काम करताना लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती आपल्या निदर्शनाला आली, असं त्यांनी सांगितलं. सध्याच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली होत असलेला विकास आपल्याला प्रभावी वाटला. कणखर नेतृत्व आणि योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण आपल्याला भावले आणि भविष्यातल्या विकासाच्या योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी आपण त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला, असं पवार यांनी स्पष्ट केलं. वडीलधाऱ्या किंवा ज्येष्ठांचा अनादर करण्याचा आपला हेतू नसून भविष्यात लोकांचं राहणीमान वेगानं कसं उंचावता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील याचा विचार सातत्यानं होत राहील, असं अजित पवार यांनी या पत्रात नमूद केलं आहे.